आणि नवनवीन डिझाईनमध्ये कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे किड्स वर्ल्ड. शाखा क्रमांक एक, एल जी चौक, महिला कॉलेज रोड, मंगळवार पेठ, कराड आणि शाखा क्रमांक दोन, कराड चिपळूण रोड, श्री हॉस्पिटल शेजारी, मल्हारपेठ. संपर्क प्रोप्रायटर गणेश चव्हाण, पंच्याण्णव एकसष्ट ऐंशी सत्याहत्तर सत्याहत्तर आणि पंच्याऐंशी तीस अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर सत्याहत्तर.
तरुणीवर बलात्कार प्रकरणी आरोपीस दहा वर्ष सश्रम कारावास व दंडाची शिक्षा. इस्लामपूर पोलीस ठाणे अंतर्गत दाखल फिर्यादीनुसार आरोपी अतुल बाजीराव पाटील, वय वर्ष बेचाळीस, राहणार येडे मच्छिंद्र याने फिर्यादी तरुणीस दोन हजार एकोणीसमध्ये ती घरी एकटी असताना बिर्याणीमधून गुंगीचे औषध मिक्स करून ती बिर्याणी फिर्यादीस खाण्यास देऊन तिला चक्कर आल्यानंतर ती बेशुद्ध झाल्यानंतर तिच्याशी जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले व त्याचे फोटो व व्हिडिओ काढून तिला ते दाखवून व्हायरल करण्याच्या भीती घालून तिच्या इच्छेविरुद्ध तिच्यासोबत अतिप्रसंग केले. तसेच तिच्या राहते घरी कासेगाव येथील लॉजमध्येही तिच्यावरती वेळोवेळी प्रसंग केले. त्यानंतर तिचे वडील दिनांक सत्तावीस दहा दोन हजार एकवीस रोजी सायंकाळी डेअरीमध्ये दूध संकलन करीत असताना आरोपी याने तुझ्या मुलीचे लग्न होऊ देणार नाही अशी धमकी दिली. त्यानंतर तेथील पीडित हिने आरोपीविरुद्ध फिर्याद दाखल केली होती. सदर खटल्याची सुनावणी श्रीमती अचला काशीकर, तदर्थ जिल्हा न्यायाधीश क्रमांक एक इस्लामपूर यांच्या कोर्टात होऊन सदर खटल्याची गुणदोषावर सुनावणी होऊन आरोपी यास भादवीस कलम तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर दोन एन मध्ये दोषी धरून आरोपीस प्रत्येक कलमाकरिता दहा वर्ष सक्त मजुरी व एकूण दहा हजार रुपये दंड व दंड न भरल्यास तीन महिने साधा कारावासाची शिक्षा ठोठावण्यात आली. तसेच दंडाच्या रकमेतून नुकसान भरपाई म्हणून पीडितेस रक्कम रुपये दहा हजार देण्यात यावी असा आदेश करण्यात आला. सरकार पक्षातर्फे बाजू मांडण्याचे काम सहाय्यक सरकारी वकील श्री रणजित सुरेश पाटील यांनी पाहिले. सदर कामी सरकार पक्षातर्फे चार साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आली. यापैकी पीडिती, पंच, डॉक्टर, तपासी अंमलदार श्री प्रवीण साळुंके, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या साक्षी महत्त्वाच्या ठरल्या. सदर खटल्याच्या कामी पैरवी अधिकारी सहाय्यक पोलीस फौजदार श्री चंद्रकांत तातोबा कांबळे, पोलीस कॉन्स्टेबल श्री सुनील पाटील व इतर स्टाफ यांचे मोलाचे सहकार्य झाले. Rahul Tibe, S K crime news, Islampur.